जे भारत संविधान भुसावळ तालुक्यातील तळवेल तळवेल या गावामध्ये एक खंडोबा देवस्थान आहे आणि प्राचीन काळातलं मंदिर आहे. या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचे विविध प्रकारचे कार्यक्रम अ, केले जातात आणि तशाच प्रकारचा आज कार्यक्रम अ, श्री महा मल्हारी महात्म्य संगीतमय कथा सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि समस्त गावकरी मंडळींनी या सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. आज त्याचा दुसरा दिवस आहे आणि महाराजांनी चांगल्या प्रकारे कथेचं निरूपण केलेलं आहे आणि एक चांगल्या प्रकारचा उत्साह अ, भगिनींनी, महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. महाराज, या सप्ताहाच्या संदर्भामध्ये आपण जो कार्यक्रम केलेला आहे याच्या संदर्भात आपण थोडक्यात काय सांगाल?
हा मल्हारी महात्म्य म्हणजे मार्तंड विजय नावाची ही कथा आहे, ग्रंथ आहे आणि मार्तंड भैरव म्हणजे खंडोबा हे संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. तर या ठिकाणी शंभर वर्ष जुनं अशा प्रकारचं देवस्थान आहे. मागच्या दहा पंधरा वर्षापासून इथे अनेक प्रकारचे धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं असते. या गावातील यावर्षी जे खंडेरायांचे कृपांकित सेवक आहे त्यांची याची इच्छा होती की या ठिकाणी खंडेराव यांचं महात्म्य म्हणजे मल्हारी महात्म्य चरित्र जे आहे त्याची कथा व्हावी, जे जेणेकरून या ग्रंथाबद्दल या देवाबद्दल समाजाला जगाला अशी विशेष माहिती नाही. त्यांचं आराधना कशी करावी, उपासना कशी करावी, ते देवता कुठून आली, तो कोणता अवतार आहे, कशा प्रकारे, तर त्यांनी जिज्ञासा दाखवली आणि त्या जिज्ञासाला या प- गावातील जे भाविक आहे त्यांनी प्रचंड अशा प्रकारचं जे पाठबळ आहे ते पाठबळ दर्शवलेलं आहे आणि त्या सर्वांच्या या गावकरी लोकांच्या मेहनतीनं हा जो मल्हारी महात्म्य म्हणजे मार्तंड भैरव कथा जो आहे हा यज्ञ या ठिकाणी उभा राहिलेला आहे. याला या गावातील, बाहेर गावातील, परिसरातील, पंचक्रोशीतील मंडळींचं, भाविकांचा उत्स्फूर्त अशा प्रकारचा उपस्थिती, आर्थिक अनेक प्रकारच्या मदतीचं जे सहकार्य आहे ते सहकार्य लाभत आहे. आजचा दुसरा दिवस आहे आणि यामध्ये या महात्म्य जी कथा आहे ती कथा आपण पाहत आहे. ग्रंथातील जे विषय आहे हे विषय समाजापुढे मांडत आहे. यामध्ये मी माझे साथीदार संगीत सम्राट कार्यक्रमामध्ये फायनलपर्यंत जे पोहोचले होते लीलाधर भाऊ, रविभाऊ मानकर, आणखी सहकारी मंडळी आहेत आणि विशेष करून वेशभूषा जे सजवतात ते आमचे बऱ्हाणपूरचे दिलीप भाई आहेत जे त्या ठिकाणी पार्ट सजवतात, वेशभूषा सजवतात, त्यांना डायरेक्शन करून या ठिकाणी उपस्थित करतात. जसं जसं कथेत आहे तसं तसं एकंदरीत हा जो सोहळा आहे हा सोहळा दुसऱ्याच दिवशी खूप आनंद या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि अजून पाच दिवस बाकी आहे. या पाच दिवसामध्ये आपल्या या चॅनलच्या माध्यमातून जे जे कोणी ही बाईट पाहतील, जे जे ही बातमी पाहतील त्या सर्वांनाही आम्ही आव्हान करतो की या ठिकाणी या आणि या पवित्र असं तीर्थक्षेत्र जे भोगावती नदीच्या तीरावर प्राचीन खंडेराव देवस्थान आहे या ठिकाणी या आणि भगवंताची कृपा जी आहे ही कृपा तुम्ही प्राप्त करून घ्या, जी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती. आणि आपण या कार्यक्रमाची, या यज्ञाची, या कथेची जी दखल घेतली आणि या ठिकाणी आपण जे चॅनल घेऊन आले, तुमचं जे बातमी चॅनल घेऊन आले त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार.
अ, महाराज, या ठिकाणी पुरातन असं खंडोबाचं देवस्थान आहे आणि चांगल्या प्रकारे एक आगळं वेगळं म्हणजे प्राचीन काळातलं आहे. याच्या संदर्भात याचं महत्त्व थोडक्यात काय सांगाल?
जवळजवळ शंभर वर्षापूर्वीचं हे आपलं मंदिर आहे. बोहर्डी आणि भोगावती यांच्या संगमावर हे मंदिर आहे. असं मंदिर आपल्या या जळगाव जिल्ह्यात कुठे नाहीच आहे. हे पहिलंच अशा प्रकारचं मंदिर आहे. फार जुनाट असं मंदिर हे होतं आणि आजही आहे. परंतु अशा प्रकारे आता या एकविसाव्या शतकामध्ये या मंदिराचा प्रचार प्रसार आणि भरपूर झालेला आहे. फार वर्षापासूनच या ठिकाणी पंचक्रोशीतील सर्व गावातील की ज्यांचं हे जसं तर हे महाराष्ट्राचं दैवतच आहे खंडोबा, परंतु काही लोकांचं स्पेशल हे दैवत खंडोबा आहे. ते सर्व चंपाषष्ठीला या ठिकाणी येत होते आणि आता पुढे येणारच आहे. आणि अशा प्रकारचे मोठमोठे कार्यक्रम ते तिथं भंडाऱ्याचे वगैरे करीत होते. आणि या वर्षी तर मग काय, समस्त ग्रामस्थांच्या सहकार्याने, सर्व खंडोबा भक्तमंडळीच्या सहकार्याने, देणगीदारांच्या, अन्नदात्यांच्या सहकार्याने या ठिकाणी फार मोठा हा उत्सव याच वर्षी सुरू केलेला आहे. आणि
बरं महाराज, एक चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी कथेचं निरूपण केलेलं आहे. महिलांचा आणि पुरुषांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभलेला आहे. आपण सोसायटी म्हणजे समाजामध्ये या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण मेसेज काय देऊ शकता, संदेश काय देऊ शकता?
मेसेज असा आहे की या ग्रंथामध्येच खंडोबाला मल्हारी मार्तंड भैरव हे जगाचं कुळदैवत आणि विशेष करून मराठी ज्या पोथ्या आहे याच्यामध्ये महाराष्ट्राचं कुळदैवत असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून जो जो कोणी मराठी माणूस असेल तो कुठल्याही धर्माचा जातीचा जो मराठी आहे त्या सर्वांचं कुलदैवत आणि आराध्य जे आहे महाराष्ट्रात ते खंडोबा आहे. आणि म्हणून या निमित्तानं या मंडपाखाली सर्व जातीतील आपले अठरा पगड ज्या जाती आहेत त्या सर्वांनी एकत्रित यावं. हा परमात्मा आपलाच आहे, सर्वांवर कृपा करणार आहे, सर्वांवर कृपा दर्शवणार आहे. जसं माऊलींनी सांगितलं की देव जात वित्त मात कुळशीळ मात, परमात्मा जात पाहत नाही किंवा तुमची स्वरूप पाहत नाही, तुमची श्रीमंती पाहत नाही, तो तुमची सेवा पाहतो, तुमच्या अंतःकरणाची शुद्धी पाहतो. आणि म्हणून सर्वांनी या या धर्मकार्यामध्ये सहभागी व्हा आणि सेवा द्या, सेवा घ्या आणि भगवंताची कृपा संपादन करा. हा ग्रंथ म्हणजे फक्त पोथी नाही, तर याच्यातून आपल्याला जगण्याचा विचार मिळत असतो. पोथी ऐकल्यानंतर उद्धार होतो याचा अर्थ ऐकून उद्धार होतो असा नसतो, तर याच्यातून आपल्याला संतांनी जगण्याचे सिद्धांत दिलेले आहेत, ते सिद्धांत आपल्याला आचरणात आणायचे असतात. म्हणजे आपली जी उद्विग्न अवस्था आहे, कुठे अपयश आल्यामुळे, दुष्काळामुळे, नुकसानीमुळे माणूस जो हतबल होतो, अशा संकटांना लढण्याचं सामर्थ्य कोणत्या गोष्टीमुळे प्राप्त होते, त्या प्रसंगी काय करावं ते या धर्मग्रंथामध्ये आहे. आणि खंडेराव खंडोबा हे वीरश्री दैवत आहे. हे दैवत लढणं शिकवते, अनिष्टांशी लढणं शिकवते, वाईटांशी लढा द्यायला शिकवते, सज्जनांचं रक्षण करायला सांगते. आणि म्हणून सर्वांनी खंडोबाची कृपा संपादन करण्यासाठी या उत्सवामध्ये सहभागी व्हावं.
अ, एक चांगल्या प्रकारे मोलाचा संदेश एक चांगल्या प्रकारे दिलेला आहे. महाराजांनी त्या कथेचं निरूपण केलेलं आहे आणि याचं महत्त्व पटवून सांगितलेलं आहे. अ, सर, एक चांगल्या प्रकारचं खंडोबा देवस्थान आहे, एक प्राचीन काळातलं देवस्थान आहे आणि एक जागृत देवस्थान आहे. काय सांगाल या संदर्भात?
हे प्राचीन देवस्थान आहे. आमच्या संतांनी सांगितलं ही भूमी संतांची आहे. या ठिकाणी मठाधिपती गादीपती होऊन गेलेले आहेत आणि गेल्या तीन महिन्यापासून हे यंगस्टर जे आहेत, तरुणाई या ठिकाणी राबते आहे. हा जो परिसर आहे हा परिसर या ठिकाणी या स्थितीत नव्हता. यांनी तीन महिन्यापासून मेहनत घेतली आणि तुषार भाऊ, त्यानंतर अमोल गजूराणे, आमचे केशवदादा या ठिकाणी हे राबत आहेत आणि त्यांनी तीन महिन्यापासून हा परिसर स्वच्छ केला. या ठिकाणी हा जो उत्सव आहे, मेळावा आहे, हा भरला गेलेला आहे आणि गावातून ग्रामस्थांची या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती सर्वच प्रकारे मदत होते आहे, आर्थिकही मदत होते आहे आणि इतरही मदत होते.
अ, सरांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे सांगितलं की अ, गावाचं खूप सहकार्य आहे, जनसेवेचं चांगलं सहकार्य आहे आणि एक मेहनतीच्या जोरावरती आपण हा कार्यक्रम सक्सेसफुल कर करत आहोत आणि एक त्यांना एक गर्व आहे. आणि तशाच पद्धतीनं असेच चांग चांगले कार्यक्रम या ठिकाणी घडत राहो आणि त्यांना एक चांगल्या प्रकारची ऊर्जा प्राप्त हो. अ, या या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. Jogilal Surwade, T V twenty four national news.